अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारक या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्साहात साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी होणार आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आढावा बैठक व या ठिकाणी नवीन जयंती मंडळाची स्थापना झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी जयंती मंडळाचे पूर्ण सदस्य, त्यानंतर समाज बांधव देखील या ठिकाणी उपस्थित आहे. मला वाटतं या ठिकाणी लहान थोरसह या ठिकाणी संबंध शेकडो या ठिकाणी समाज बांधव जमला होता. त्यामधून या ठिकाणी आज जयंतीचा अध्यक्ष या ठिकाणी निवडण्यात आला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत चंद्रकांतजी मेकाले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. या ठिकाणी आज जो जयंती मंडळाचं अध्यक्ष वगैरे झालं याविषयी काय सांगणार, कशा प्रकारे मिटिंग झाली?
आज सिडको येथील सर्व समाज बांधवांची, मातंग समाज बांधवांची महत्त्वाची बैठक ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय आर जे वाघमारे साहेबांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आणि या बैठकीला सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणात चर्चा होऊन येत्या वर्षीच्या जयंती मंडळाचे अध्यक्ष म्हणून सर्वानुमते सुरेश कांबळे यांची निवड करण्यात आली. तसेच जयंती मंडळाचे स्वा स्वागत अध्यक्ष म्हणून दयाकुमार वाघमारे यांची निवड करण्यात आली आणि या मंडळाला या अध्यक्ष आणि स्वागत अध्यक्षांना पुढील पूर्ण सक्षम असं जयंती मंडळ निवडण्याचे अधिकार देण्यात आले. त्यांनी सक्षमपणे सर्व समाज बांधवांना विश्वासात घेऊन जयंती मंडळाची स्थापना करावी, पूर्ण कार्यकारिणी निवडावी आणि सर्व समाज बांधवांच्या सहभागानं वेगवेगळे प्रबोधनात्मक कार्यक्रम घेऊन जयंती साजरी करावी. त्यांना शुभेच्छा समाज बांधवांच्या वतीनं. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत नवीन तरुण तडफदार चंदू कांबळे आपल्यासोबत आहेत. काय सांगणार आजच्या कार्यक्रमात?
सर्वांना सर्वात प्रथम जय लहुजी, जय अण्णा व जय भीम, जय शिवराय. तर सिडको हडको भागातील व सर्व नांदेड जिल्ह्यामध्ये सिडको येथील जयंती एक नंबरला अति उत्साहात निघत असते. तरी युवा पिढीला माझं एकच मागणी आहे की सर्वांनी जयंतीमध्ये उपस्थित राहा, कोणी इकडं तिकडं न जाता जयंतीची शोभा वाढवूत आपण सगळे मिळून. सर्व युवा पिढीला समाज कुठेतरी हे दाखवला पाहिजे. समाजामध्ये अतिशय काही गोष्टी दुरावा निर्माण होत आहे.
दुरा दुरावा निर्माण होतो.
त्याच्यामुळं माझं एकच म्हणणं आहे की युवा पिढीला सगळ्या की त्यांनी अतिशय उत्साहामध्ये जयंती साजरी करण्यासाठी सिडको या भागामध्ये उपस्थित राहावे.
या ठिकाणी आज समस्त मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी अध्यक्ष स्थापनेची या ठिकाणी बैठक संपन्न झाली होती. या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या सभेचे अध्यक्ष माननीय आर जे वाघमारे होते. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. आर जे साहेब नमस्कार. या ठिकाणी आज जी सभा आणि आपल्या अध्यक्षस्थानी संपन्न झाली याविषयी काय सांगणार?
नमस्कार. आ आज डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती मंडळ स्थापनेसाठी सर्व बांध समाज बांधवाची मिटिंग झाली. त्यामध्ये श्री सुरेश दिगंबर कांबळे एकमतानं अध्यक्षपदी निवड केली. त्यांना आम- माझं सहकार्य आणि आमच्या समाजाचं सहकार्य नेहमीच राहील. त्यांनी प्रो प्रवाहित होऊन पुढचं काम करावं ही सदिच्छा.
या ठिकाणी आपल्यासोबत नवनिर्वाचित अ, या ठिकाणी जे अध्यक्ष आहेत अ, त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. या ठिकाणी सुरेश कांबळे यावरती न- नवनिर्वा- नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगणार सुरेश?
साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी बैठक पार पडली. या बैठकीला सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि नऊ तरुण अ, युवक वर्ग सर्वानुमते माझी या जयंती मंडळात यावर्षीच्या जयंती मंडळाचा अध्यक्ष म्हणून निवड केली. माझी निवड केल्याबद्दल सर्व समाज बांधवांचे मी ऋणी राहील, आभारी व्यक्त करतो. आणि सर्व समाज बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की यावर्षीच्या जयंतीला सर्वजण, सर्व तरुण बांधव, ज्येष्ठ नागरिक, सर्व समाज बांधव उपस्थित राहावे असे आवाहन करतो.
या ठिकाणी आज नवनिर्वाचित अध्यक्ष झालेले आहेत. अ, जयंती केव्हा होईल याची तारीख अ, नक्कीच काही दिवसामध्ये आपल्याला समजेल, परंतु सर्व समाज बांधवांना अ, सर्व समाज बांधवांच्या वतीनं, जयंती मंडळाच्या वतीनं व आमच्या सी एम न्यूज परिवाराच्या वतीने एक विनंती आहे की आपण ज्याही दिवशी या ठिकाणी जयंतीची तारीख निघेल आणि ज्या दिवशी जयंती साजरी होईल त्या दिवशी सर्वांना विनंती आहे की आपण घरी न राहता लहान थोर महिला आपण तर यावे, परंतु आपल्यासोबत जे महिला असतील, जे शेजारी असतील त्यांना देखील घेऊन हजारोच्या संख्येत साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेची जयंती सिडको हडकोमध्ये महाराष्ट्रात निघणार नाही अशा प्रकारे या ठिकाणी साजरी करावी ही विनंती आहे. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.